पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील या शिक्षकांसाठी टी ई टीचा नवीन जीआर अन्यथा सेवा समाप्त. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. चार सप्टेंबर दोन हजार चोवीस केंद्र शास शासनाने दिनांक एकतीस तीन दोन हजार दहाच्या अधिसूचनेद्वारे शिक्षक पदावर नियुक्तीसाठी पात्रता व सेवा शर्ती ठरवण्याकरिता राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद एन सी टी ई यांना शैक्षणिक प्राधिकरण म्हणून प्रो पोषित केले आहे. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार दहाच्या अधिसूचनेद्वारे प्राथमिक शिक्षकाकरिता पहिली ते आठवी किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य केली आहे. त्या अनुषंगाने राज्य शासनाने शासन निर्णय तेरा दोन दोन हजार तेरा व शुद्धीपत्रक सहा तीन दोन हजार तेराद्वारे राज्यामध्ये प्राथमिक शिक्षकाकरिता पहिली ते आठवी शिक्षकांची किमान व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार केंद्र शासनाद्वारे घेण्यात येत असलेली केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सी टी ई टी किंवा महाराष्ट्र शासनाद्वारे आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य करण्यात आली आहे. शासन निर्णय दिनांक वीस एक दोन हजार सोळा अन्वये अनुक अनुकंप तत्वावर नियुक्त शिक्षण सेवकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्याबाबत घे घेण्यात आलेला निर्णय राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने निश्चित केलेल्या अर्हतेशी विसंगत आहे. वास्तव अनुकंपा तत्वावरील नियुक्त व नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक असल्याबाबतची तरतूद करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. अनुकंप तत्वावरील नियुक्त नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे तरतुदी करण्यात येत आहे. शासन निर्णय वीस एक दोन हजार सोळामधील परिच्छेद क्रमांक तीन मधील पात्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी हे केंद्रीय भर भरतीपूर्व निवड परीक्षा ह्या दोन्ही परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीमधून त्यास सवलत राहील. हा मजकूर वगळण्यात येत आहे. शासन निर्णय क्रमांक शासन निर्णय दिनांक तेरा दोन दोन हजार तेरा अन्वये राज्यात शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आली आलेली आलेली असल्याने शासन निर्णय दिनांक एक वीस एक दोन हजार सोळा अन्वये अनुकंपा तत्वावर प्राथमिक शिक्षक ह्या पदावर नियुक्ती दिलेल्या व वैयक्तिक मान्यता शालार्थ I D देण्यात आला आहे. अशा शिक्षकापैकी जे शिक्षक राज्य शासन आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी व केंद्र शासन आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा सी टी ई टी उत्तीर्ण झालेले नाहीत, अशा शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा ही अर्हता सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून तीन वर्ष तीन वर्षाच्या कालावधीत धारण करावी.
ग्रामविकास विभागाच्या संदर्भ दिन अकरा दहा दोन हजार बावीसच्या पत्रान्वये अनुकंप तत्वावर प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. तथापि शासन निर्णयात तरतूद असल्यामुळे संस्थांनी अनुकंपा तत्वावर नियुक्ती दिलेली आहे, परंतु शिक्षणाधिकारी व विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यास मान्यता किंवा शालार्थ I D दिलेला नाही. अशा उमेदवारांना देखील तीन वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा ही अर्हता धारण करण्याच्या अटीवर अनुकंपा तत्वावर मान्यता शालार्थ I D देण्यात यावा. तीन वर्षाच्या कालावधीनंतर जे शिक्षक पदावर नियुक्त उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी किंवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सी टी ई टी ही अर्हता धारण करू शकणार नाहीत, अशा उमेदवारांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करण्यात यावी. तथापि अशी नियुक्ती अनुकंपा धोरणानुसार झालेली असल्याने त्यांना इतर पदावर नियुक्ती देण्याबाबत नियुक्ती प्राधिकारी यांनी कार्यवाही करावी. अशा उमेदवारांनी सेवा ज्येष्ठता सदर प्रभागा वर्गात ज्येष्ठता यादीमध्ये अंतिम क्रमांकावर राहील. शासन निर्णय पाहूया. प्राथमिक शिक्षक पदावर अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याबाबत दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. पहिली ते आठवी अनुकंपा T E T C T E T अनिवार्य आहे. तीन वर्षाच्या आत ही पास होणे अनिवार्य आहे. हा पूर्ण शासन निर्णय आपण बघितलेला आहे. आता सेवा समाप्त करण्यात येईल. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.